आला बघा.
आला बघा.
हे बघा.
परलेला पीस कुर्ला आला.
कुर्ला यो परलेला आपला आला. आणि दोनच गावले आम्हाला वाटतं. बघा, मस्त कारलाय बघा कुर्ला. लाल शिंगरांचा आहे बघा, लाल लाल आहे.
आला बघा.
मस्त आहे बघा, काला काला चांगला काला आहे.
कुर्ला.
कुर्ली आली न बघा, कुर्ली मस्त मस्त कुर्ली कारलीन, मोठीच कारली बघा.
सावकाशी आहे का? सावकाशी आहे.
कुर्ले आहेत बघा, मस्त आहे बघा, अंड्यांचीच आहे.
हे बघा, अंड्यान भरलेली.
आता बघूया काय येते. आता आलाय काहीतरी. कुर्ला आहे बघा, ह्यो पण लाल शिंगऱ्यांचा.
काय करते?
काय आलाय?
आलाय बघा, दोन आले बघा, जोडपा आलाय.
दोन आले नाही बघा. नमस्कार मित्रांनो, मी विराज आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण परत एकदा आलो रात्रीची चिंबोऱ्यांना. खूप टाइम झाला आलो नव्हतो, तर आता आलो न, कारण थंडीची चिंबोऱ्या जास्त लागत नाही, पण बघू आज काढू आपण. आपला पार्टनर आहे कौशल्य, त्याला पण आणलाय. आता खूप दिवस झाले आलोच नव्हतो, तर बघू आता घासबीस आम्ही बांधलेले आहेत, आता डायरेक्ट टाकताना दाखवतो तुम्हाला. चला तर आपण टोटल 30 पगोल्या आणल्या, या 15 आहेत आणि इथं 15 आहेत. तर आता टाकू चला, पाणी मस्त भरायला सुरुवात झाली. आता पगोल्या टाकायची आम्ही सुरुवात करतो. कौशल्य टाकते आता बघा, पहिलीच पगोली घेऊन चाललाय आतमध्ये. पाणी आता येईल, आलाय ना तिथं? हा आलाय बघा पाणी, मस्त पाणी आलाय, परफेक्ट टाकायला आलो ना आपण. पटापट टाकून घेऊया आता दुसरी पगोली, पटापट टाकून घेतो कारण पाणी आला आता. बघा पाणी भरलाय पाण्याने. आपण बघा आतमध्ये आलो तिसरी पगोली घेऊन, ते टाकू अशी मस्त बसली ना आता. तर पटापट टाकतो ना आम्ही. कौशल्य ते बाजूला टाकते, आपण या बाजूला टाकून घेऊया. पाणी आता बघूया, पाणी बघा आलाय, दिसत असेल तुम्हाला, तर टाकून घेऊ इथं. बसवली न पगोली, आता चला पुढच्या टाकू. तर आता पौलींचा भागरालाय आपला, तिथं टाकूया थोड्या. पाणी अजून इथं कमी आहे पण भरल आता लगेच. शेवटची पगोली कौशल्य टाकतोय. इथं पण पाणी नाही अजून आला.
आता आमच्या सगळ्या पकोड्या टाकून झाल्यान. आता जानो जानो पाणी गेलाय ना त्या उचलू. आपले 10-12 पकोड्यानं पाणी गेलाय, ते आता उचलून बघू आपण, चिंबोऱ्या भेटतील आपल्याला 100%. तर चला.
पहिलीच पगडी उपटायला गेला विराज. बघू आता काय करते. कुर्ला तर 100% असं म्हणत वाटतंय.
हे बघा.
आलाय बघा.
पहिलीच बघा कुर्ली कसली आहे, कसली आहे बघा भरलेली, कडक आहे, कवटांची आहे बघा.
कुर्ली आली मस्त. आतमध्ये गेलाय विराज. मस्त कारले बघा.
मस्त आहे, मीडियम साईजची.
बघू आता काय करते विराज.
बारकी आहे, हिला सोडू आपण.
विराज गेला आतमध्ये. इथे चिंबोरी 100% लागेल. आली बघा.
कुर्लीच आहे का कुर्ला?
कुर्ला आहे कुर्ला.
मस्त आहे बघा कुर्ला. हे बघा कसा आहे बघा, बसलाय बघा असा शांत. हे बघा,
कासवा कधी बसलाय.
हे बघा
आली बघा मस्त
पण मस्त कुर्ली आहे बघा, भरलेली चिंबोरी आहे मस्त.
विराज सांगते तो चिंबोरी काढते, कुर्ला काढते बोलतो.
कुर्ला का कुर्ला
बघू आता काय करते.
काय आलाय?
आलाय बघा, दोन आले बघा, जोडपा आलाय.
दोन आले नाही बघा, जोडपा आलाय चिंबोरीचा आपल्याला. मस्त काम झालंय बघा. आला पाणी तर
इथे 100% चिंबोरी लागेल. आणि आली बघा,
आले कुर्ले आहे बघा, मस्त कुर्ले आहे बघा.
मस्त कुर्ले बघा.
उलटीच राहिली
आणि आलाय बस पगल्यावर. आता बघू काय लागते का नाही. आलाय बघा मस्त पैकी कुर्ली, गावठाण भरली
आलाय काहीतरी. कुर्ली आली बघा, कमी पाणी पण अंड्यान भरली नाही बघा.
अंड्यांची कुर्ली. मस्त कुर्ली लागेल बघ मस्त पैकी.
पाणी मस्त आहे,
आली बघा,
मस्त मीडियम साईज आहे.
इथे चिंबोरी लागेल.
बघा कुर्ला आल्या बघा,
कुर्ला आहे बघा मस्त, बिलांशी आलाय,
मस्त काबीज काम. कुर्ला चाहिए आ जाओ. आली बघा
मस्त आहे बघा कुर्ली,
कुर्ली आली,
मीडियम साईज आहे पण मस्त आहे. इथं आपल्या बोरखारची थोडे दादाच आहेत, ते आई टाकल्या न पगोल्या. आता बघूया ना काय भेटतं. कार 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 कुर्ला काय करलाय, मस्त आहे बघा, काली काली कारली मस्त.
आली कुर्ली बारकी. जे
अन्नासने कुर्ली आली न बघा, कुर्ली मस्त मस्त कुर्ली कारलीन, मोठीच कारली बघा.
आवटाचे आहे का? आवटाचे आहे.
हे बघा दादूस आपला बोरखारचा टाकू आता असून आपण. तर दादा साहेब बघल्या 10 पगोल्या फक्त आणल्या, ते असं टाइमपाससाठी आलं तर 3-4 लागले ना त्यांना. तर आपल्या आता उचलू चला, आपल्याला टाइम झालाय. पहिली चुकट नाही आपली, कारण आधी आपण कमी पाण्यावर कारलेल्या. आता बघूया, आता पूर्ण सगळ्या पगोल्या बुरल्या ना आपल्या, आता 100% चिंबर लागतील आपल्याला. तर आता कौशल्य सगळ्या पगोल्या उचलणार आहे, बघूया आता कौशल्य काय काय काढते. सगळ्या पगोल्यांवर मस्त पाणी झालंय आता. पहिलीच पगोली बघा, पहिलीच खाली गेली आपली. कार चल कुर्ला रशी काय मस्त कारली बघा कौशाने, मीडियम साईज. कौशाने 4-5 उकटले आणि 2 गवले आम्हाला वाटतं. यो बघा मस्त कारलाय बघा कुर्ला, लाल शिंगरांचा आहे बघा, लाल लाल डायरेक्ट. केलाय काम कौशाने मस्त. कुर्ला बघा साईज आहे खतरनाक. इथं मग अशी कुर्ली आली ती छोटीशी, आता बघूया काय येते. आता आलाय काहीतरी कुर्ला आहे बघा, ह्यो पण लाल शिंगरांचा मस्त कुर्लीचा कुर्ला आहे ह्यो. मगाशी कुर्ली आली ती कडक बघा कसला पिलांशी आलाय.
काम 25.
तर कौशाने 10 पगोल्या उचलून बघल्या, त्याला मस्त 4-5 आल्या. आता आपण 20 पगोल्या आल्या आणि त्या उचलूया.
बघा मस्त आहे बघा, काला काला चांगलाच आलाय.
आला बघा कुर्ला.
दाखवते आंबा हातान धरून,
काम 25
मस्त भरलेला कुर्ला आहे.
बिलांची आला मस्त आहे.
यो बघा कडक चिंबोरा आहे, मस्त आहे बघा. कुर्ले आहे
कुर्ली आली बघा विराजने.
बघा, मस्त कुर्ले आहे बघा.
कोलं बघू शकता किती आवाज करतात.
हा आली बघा कुर्ली बघा, शांत
आली बघा कुर्ली. आली बघा मस्त.
कुर्ली बघा कसले आले, बिल्लांशीच आले, कडका कडक आहे.
मेरा सांगते कुर्ला करते.
ठीक गेला
मागच्या पगोलीन गेला चिंबोरा.
कुर्ला गेला मोठा, साईडलाच होता. बघू टाकली ना आपण, तर सगळ्या कारच घेतल्या आणि ती ठेवली, तिच्या नाला तर आला. ठेवली नाही टाकली कुर्ले आहे काय? कुर्ले आहेत बघा, मस्त आहे बघा, अंड्यांचीच आहे.
कुर्ली बघा अंड्यान भरलेले.
पावटाची कुर्ली आली, बारके आहे.
आली बघा.
इथं आपला कुर्ला पारलाय. लगेच आपण 4-5 पगोल्या काढून आलो ना, आता बघूया आलाय काय. आला बघा, हे बघा कुर्ला यो परलेला आपला आला, लगेच आला.
आला बघा. परलेला तोच कुर्ला आला.
आत्ताच जस्ट उपटून गेलतो आपण, काढत घेतलेला पगोल्या हे ठेवले आपण, तर आला बघा. तर आपल्या आता सगळ्या पगोल्या काढून झाल्या, एक उचलणी केली आपण, चाललो आता घरी. मस्त चिंबोऱ्या भेटल्या ना आपल्याला, तुम्हाला घरी दाखवतो आता चिंबोऱ्या. चला घरी. तर आता आपण आलो घरी, आता तुम्हाला चिंबोऱ्या दाखवतो ना आपल्याला लागलेल्या त्या. तर बघा कौशल्य दाखवते, दाखवून कौशल्यने घेतली बघा पिशवी, वचून दाखवते आपल्याला टपान.
बघा, मस्त चिंबोऱ्या भेटल्या बघा आपल्याला. कुर्ल्या, कुर्लं. एक उचलणी केली आपण, मस्त भेटल्या. काम 25. तर आजच्या चिंबोऱ्या बघितल्या, मस्त चिंबोऱ्या भेटल्या आपल्याला. तर काय करा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल आपला सबस्क्राईब करा. तर भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये.